नमस्कार, माझा परिचय देतो. नाव संदीप जाने, एक हेल्थ ॲडवायझर म्हणून काम करत आहे. आज भगत फॅमिलीमध्ये आहे आणि जसं काकूंचा आपण परिचय करून घेऊ, जसं यांच्या कुटुंबामध्ये जे आरोग्याच्या समस्या होत्या त्याच्याबद्दल थोडी चर्चा करू. तर काकू, तुमचा परिचय सांगा.
माझं नाव सविता भगत आणि मला यांची ओळख हे खालचे आमचे भाडेकरू आहेत त्यांच्याकडे आले होते, त्यांच्यामुळे झाले.
बरं, आणि मला हे सांगा काकू की तुम्हाला ज्या समस्या होत्या आरोग्याच्या त्या किती वर्षापासून आणि कुठल्या समस्या होत्या?
कमसे कम दहा वर्षापासून मला ॲसिडिटीची तकलीफ जास्त प्रमाणात होती. ॲसिडिटीमुळे डोकं खूप दुखायचं आणि जे जेवण केलं त्याच्यामुळे मला उलटी होऊन जाते, सा संध्याकाळपर्यंत उलटी व्हायची, एवढी ॲसिडिटी हायपर होती माझी.
हा, बरोबर आहे. आणि acidity सोबत अधिक काय बाकीच्या व्याधी होत्या शरीरामध्ये?
बाकी म्हणजे अकडावा, हाडं दुखणे, डोकं दुखणे, अपचन होणे अशा बाकी पण होत्या.
हा हा, बाकी समस्या होत्या आणि त्याच्यामुळे समजा पूर्ण तुमचं आरोग्य विस्कळीत झालेलं होतं.
हो हो.
त्याच्यानंतर मग तुम्ही डॉक्टरकडे याच्या ट्रीटमेंट घेतल्या का?
मी अकोल्यातील डॉक्टरांकडे गेली, अकोल्याला गेली, पण औषध असेपर्यंत गुण असायचा, नंतर जैसे ते होऊन जायचं.
हा, बरं. त्याच्यानंतर जसं दादांची भेट झाली त्याच्यानंतर मग तुम्ही तुम्हाला ज्या समस्या होत्या त्याच्याकरिता तुम्ही काय घेतला यांच्याजवळ?
त्या औषध त्यांच्याकडून फायबर घेतलं, बाकी ते
हा,
डेली.
हां डेलीचं प्रोडक्ट घेतलं.
डेलीचं प्रोडक्ट समजा, हा मल्टीव्हिटॅमिन.
हां,
तर आता त्याच्यापासून तुम्हाला काय समाधान वाटतं मला?
त्याच्यापासून मला पूर्ण ॲसिडिटीला आराम झाला.
म्हणजे आज तुम्हाला कसं वाटतंय ते प्रोडक्ट?
म्हणजे आज मला ॲसिडिटी आहे असं वाटत नाही.
बरोबर
आज मी तुरीची डाळीचं वरण पूर्वी थोडंसंही खायची नाही, आज मी पूर्ण जेवण करते जसं.
बरोबर आहे.
हां
आणि आज टोंगळ्याचा प्रॉब्लेम जे आहे, हा, आणि तुमच्या चेहऱ्यामध्ये त्वचेमध्ये तुम्हाला फरक वाटते का त्याच्यामुळे?
हा हाडा हाडाचा जो प्रॉब्लेम होता तो पण पूर्ण बरा झाला. हो हो, त्याच्यामध्ये फरक वाटते.
म्हणजे तुमचे जे अनुभव आहेत या प्रोडक्ट बद्दल ते कसे आहेत? म्हणजे तुमचं काय मत आहे बुवा समाजामध्ये जे आहे?
ते माझं असं मत आहे की माझा पूर्ण विश्वास आहे या औषधावर, की कोणतंही औषध घेताना आराम पडणार म्हणजे पडणार.
बरोबर आहे. म्हणजे ज्यांना समस्या त्यांनी, बरोबर आहे, तर
हां, घ्यायला पाहिजे, म्हणजे त्यांचं आरोग्य या औषधामुळे ठीक होणार अशी शंभर टक्के गॅरंटी आहे.
बरोबर आहे. तर हे जसं काकूंचे चांगले अनुभव आहेत आपल्या प्रोडक्टबद्दल, तर आपण समजू शकतो की आपल्या काही काळापासून ते ज्या समस्या त्यांच्या होत्या त्या फक्त आपल्या काही दोन प्रोडक्टमुळे जर एक असं म्हणू शकतो की पूर्ण नील झाल्या आणि आज त्यांचं आरोग्य उत्तम आहे. आज प्रोडक्ट त्यांनी घेत नाही आहेत पण त्यांचं आरोग्य एकदम चांगलं आहे.
हो, ब्राह्मी पण घेतली मी, ते ब्राह्मीमुळे पण आराम मिळाला.
म्हणजे झोप चांगली येऊन राहिली आणि
हां,
विस्मरण.
विस्मरण.
विस्मरण जे होत होतं ते आता होत नाही, याला पण आराम पडला.
आता हे चांगले अनुभव आहेत. तर अशाच प्रकारे आपण अनेक कुटुंबाला आरोग्य चांगलं देऊ शकतो आणि आपल्या या स्वास्थ्य क्रांती संघटनासोबत जुळून एक चांगलं आरोग्य घेऊ शकता. धन्यवाद.